नशीबवान न होता स्मार्ट निर्णय कसे घ्यावे? नंबर एक, आपले ध्येय स्पष्ट परिभाषित करा. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी आपले ध्येय स्पष्टपणे परिभाषित करण्यासाठी वेळ काढा. आपल्याला अल्पकालीन आणि दीर्घकालीन काय साध्य करायचे आहे हे समजून घ्या. ही स्पष्टता आपल्या उद्दिष्टांशी सुसंगत स्मार्ट निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शक तत्व म्हणून काम करेल. नंबर दोन, संबंधित माहिती गोळा करा. हुशारीने घेतलेले निर्णय म्हणजे माहितीपूर्ण निर्णय. हाती घेतलेल्या निर्णयांशी संबंधित सर्व संबंधित माहिती गोळा करा. गुणात्मक आणि परिमाणात्मक डेटा दोन्हीचा विचार करा आणि आपले स्रोत विश्वसनीय आहे याची खात्री करा. सुविचारपूर्वक घेतलेला निर्णय नशिबावर कमी अवलंबून असतो. नंबर तीन, एकाधिक दृष्टिकोनाचा विचार करा. या विषयावर विविध दृष्टिकोनाचा विचार करून बोगद्याची दृष्टी टाळा. परिस्थितीची अधिक व्यापक समज मिळवण्यासाठी विविध भागधारक किंवा सहकाऱ्यांकडून इनपुट घ्या. या व्यापक दृष्टिकोनामुळे संधी आणि नशिबावरील अवलंबित्व कमी होते. नंबर चार, जोखीम आणि फायद्यांचे मूल्यांकन करा. प्रत्येक पर्यायासाठी संपूर्ण जोखीम लाभ विश्लेषण करा. प्रत्येक निर्णयाचे संभाव्य फायदे आणि तोटे यांचे मूल्यांकन करा. परिणामांचे काळजीपूर्वक वजन करा. त्यातील जोखीम समजून घेतल्यास अधिक धोरणात्मक निर्णय घेण्यास अनुमती मिळते. नंबर पाच, भूतकाळातील अनुभवांमधून शिका. यशस्वी आणि अयशस्वी अशा दोन्ही प्रकारच्या मागील निर्णयांचा विचार करा. प्रत्येक निकालास कारणीभूत असलेल्या घटकांचे विश्लेषण करा आणि त्या अनुभवांमधून शिका. हा पूर्वलक्षी दृष्टिकोन निर्णय घेण्याची कौशल्य परिष्कृत करण्यास आणि नशिबावरील अवलंबित्व कमी करण्यास मदत करतो. सहा, क्रिटिकल थिंकिंगचा वापर करा. हाती असलेल्या माहितीचे वस्तुनिष्ठपणे विश्लेषण करण्यासाठी क्रिटिकल थिंकिंगमध्ये गुंता. गृहीतकांवर प्रश्न विचारा, पर्यायी उपायांचा विचार करा आणि आपल्या निर्णय घेण्याच्या प्रक्रियेच्या तार्किक सुसूत्रतेचे मूल्यमापन करा. टीकात्मक मानसिकतेमुळे निर्णय घेण्याच्या समीकरणात नशिबाची भूमिका कमी होते. वास्तववादी अपेक्षा सेट करा. आपल्या निर्णयांच्या परिणामांबद्दल वास्तववादी अपेक्षा ठेवा. हे समजून घ्या की सर्व घटक आपल्या नियंत्रणाखाली नसतील, परंतु माहितीपूर्ण निवडी करून आपण परिणामांची भविष्यवाणी वाढवू शकतो आणि आणि नशिबावरील अवलंबित्व कमी करू शकतो. तज्ज्ञांचा सल्ला घ्या.
गुंतागुंतीच्या निर्णयांना सामोरे जाताना संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. त्यांचे कौशल्य मूल्यमापन अंतर्दृष्टी आणि मार्गदर्शन प्रदान करू शकते, अनिश्चितता कमी करू शकतो आणि बुद्धिमान निवडी करण्याची शक्यता वाढू शकते. नऊ. सतत शिकणे आत्मसात करा. संबंधित माहिती आणि उद्योगांच्या ट्रेंडबद्दल अद्ययावत राहा. सतत शिकण्यामुळे तुमचा ज्ञानाचा आधार वाढतो, ज्यामुळे तुम्ही माहितीपूर्ण निर्णय घेण्यास अधिक सुसज्ज व्हाल. सुजाण निर्णय घेणारा व्यक्ती नशिबाच्या लहरीपणाला बळी पडतो. नंबर दहा. अनुकूलनासाठी खुले राहा. नंबर दहा. अनुकूलनासाठी खुले राहा. स्मार्ट निर्णय प्रक्रियेत लवचिकता आवश्यक असते. बदलत्या परिस्थितीनुसार आपली रणनीती जुळवून घेण्यास मोकळे राहा. ही अनुकूलता नशिबावरील अवलंबित्व कमी करते, कारण आपण बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी आपला दृष्टिकोन सक्रियपणे समायोजित करू शकतो. Thank you so much to subscribe.